अहो मी काय म्हणत होते, या वर्षी ना रक्षाबंधनला भावाकडून ना माझ्यासाठी काहीच मागणार नाही, तुमच्यासाठीच मागणार मी स्पेशल असं.
माझ्यासाठी
हा.
काय मागणार माझ्यासाठी ग?
एक काम करते, भावाकडून ना मी तुमच्यासाठी ना रो हाऊस मागते, रो हाऊस.
Row house?
हा.
बंगला?
पण तो कसा काय तुम्हाला रो हाऊस देईल बरं? तोच बिचारा भाड्याच्या घरात राहतोय, कशाला त्याला टेन्शन द्यायला नको, राहू दे. दुसरं एक काम करते मी, त्याच्याकडून तुमच्यासाठी ना फ्लॅट मागते, फ्लॅट. भारी ना?
1 BHK 2 BHK?
नाही, पण त्याच्याच गाडीचे हप्ते बाकी आहे, तो कशाला बिचारायला अजून हेडेक द्यायचं, राहू द्या, नको, फ्लॅट कॅन्सल करू आपण. एक काम करते मी, त्याच्याकडून ना मी त्याच्या जमिनीतला ना अर्धा हिस्सा मागते, चालेल ना?
काय आयडिया!
अर्धा हिस्सा मागते, हा, गोड बोलून.
किती जमीन आहे ग?
काहीतरी आहे 3 गुंठे.
3 गुंठ म्हणजे मला 1.5 गुंठा का?
1.5 गुंठा नाही, पण ते अजून त्याच्या वडिलांच्या आजोबांच्या आजोबांच्या पंजोबांच्या नावावर आहे हो. ती खाली येईपर्यंत जेवढी येईल तेवढी भेटेल तुम्हाला मग.
एखादा संडास तरी बसेल का त्याच्यामध्ये? संडास तरी बांधता येईल का?
राहू दे, कशाला, जाऊ दे, ते नको. आपण एक काम करूया, त्याला मी सांगते माझ्या नवऱ्याला छानशी अशी अंगठी बनव हातात घालायला.
अंगठी पण चालेल ग.
हा. नाही, पण त्याने गेल्याच महिन्यात वहिनीची अंगठी गहाण ठेवलंय हो. कशी त्याला अंगठी मागू मी? मला पण जरा लाज वाटली पाहिजे ना. राहू दे, कशाला त्याला त्रास द्यायचा, नको.
दरवर्षी तुझी काय ना काय बोंबाबोंब अशीच असते आणि प्रत्येक वेळा तू अशीच म्हणजे हे करून ठेवते.
आपण तरी कशाला आशा लावायची दुसऱ्याकडून?
माझं मीच करेल ग, माझं मीच करेल, तुझ्याकडून नाही अपेक्षा करू शकत.
बिचारा माझा भाऊ गरीब आहे हो बिचारा. नाही नाही, त्याला त्याची इच्छा झाली ना तर तो मोठी बिल्डिंग बांधून देईल तुम्हाला. बिचारा गरीब आहे हो, कुठून ते कामाला जातो ना तो बिचारा. जाऊ दे, कशाला त्याला आपण त्रास द्यायचा. नाही, पण त्याचं मन एवढं मोठं आहे ना, काय सांगू तुम्हाला, जे पाहिजे ते द्यायला हो तो.
आतापर्यंत सगळं मला दिलंय, माझं घर त्यांनीच भरलं.
तुमचं बघा तुम्ही, चालले आशा लावायला.
तुला बोलून फायदा नाहीये आणि उगाच तू तोंडाला लागू नको माझ्या, काही त्याच्यातून निष्पन्न होणार नाहीये.